कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यात आज सायंकाळी 4 वाजता 5 ठिकाणी ऑपरेशन अभ्यास रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. या ठिकाणी सायरन वाजवला जाणार असून या कालावधीत नागरिकांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केले आहे.
Air raid warning system, air siren वाजवला जातो, तर तो इफेक्टिव्ह आहे. कन्सर्न अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलेलं.
काल ऑपरेशन अभ्यास संगीत तालीम नियोजन व पूर्वतयारी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
मेन हेड पोस्ट. त्याच्यामध्ये आयसा पाहिजे आहे. तो म्हणजे to test the machine alert 12 महिने 24/7 active असतात.
बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत Suryavanshi, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय Kulkarni, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, सहाय्यक उपनियंत्रक धर्मेंद्र जाधव, संबंधित विभागाचे अधिकारी आणि नागरी संरक्षण दलाचे जिल्हा उपनियंत्रक लेफ्टनंट कर्नल Prashant चतुर हे दूरदृष्टी प्रणालीद्वारे उपस्थित होते.
Of civilian students on the civil defence त्यांनी टायमिंग युजली याच्यामध्ये सीडीसीनुसार त्यांच्या थ्रू असतो. त्यामध्ये त्याच्या वेळी त्यानंतर provision of only cavity to ते सगळे इथं बोलवलं होतं.
केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरी संरक्षण सज्जता मजबूत करण्यासाठी ऑपरेशन अभ्यास रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत.
आपल्या सर्व ROFDC विनंती आहे की एअर रेड वॉर्निंग सिस्टम, air siren वाजवला जातो, तर तो इफेक्टिव्ह आहे.
त्या अनुषंगाने जिल्ह्यातील रत्नागिरी तहसीलदार कार्यालय, रत्नागिरी रेल्वे स्थानक, राजापूर नगरपालिका, दापोली आणि संगमेश्वर तालुक्यातील एक ग्रामपंचायत येथे आज सायंकाळी 4 वाजता operation अभ्यास म्हणजेच मॉक ड्रिल करण्यात येणार आहे.
कन्सर्न अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलेलं. याच्यामध्ये ऐकला पाहिजे आहे. तो म्हणजे to test the machine alert 12 महिने 24/7 active असतात. Of civilian students on the civil.